नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचाऱ्यांना अच्छे दिन, पेन्शन आणि रिटायरमेंटच्या नियमात मोठे बदल, कोट्यवधी कुटुंबियांची दिवाळी झाली गोड. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या हक्काच्या पेन्शन आणि इतर लाभांसाठी महिनोमहिने कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाही. सरकारने जारी केलेल्या नवीन आदेशानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त होण्याच्या 2 महिने आधीच पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजेच पीपीओ देणे बंधनकारक करण्यात आले आहे. पेन्शन मित्र करणार मदत. या प्रक्रियेतील सर्वात मोठा बदल म्हणजे प्रत्येक सरकारी विभागात आता एक पेन्शन मित्र किंवा कल्याण अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाईल. हे अधिकारी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा अर्ज भरण्यापासून ते सर्व आवश्यक कागदपत्रे जमा करण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रियेत मदत करतील. इतकेच नाही तर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांना फॅमिली पेन्शन मिळवून देण्याची जबाबदारीही याच अधिकाऱ्यांवर असेल. यामुळे कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्या कुटुंबांचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. डिजिटल प्रणालीमुळे कामाला वेग. सर्व प्रक्रिया अधिक वेगवान आणि पारदर्शक करण्यासाठी सरकारने भविष्य नावाचे ऑनलाईन पोर्टल सुरू केलेले आहे. सर्व मंत्रालये आणि विभागांना या पोर्टलशी जोडण्यात आले आहे. त्यामुळे पेन्शन प्रकरणावर ऑनलाईन लक्ष ठेवता येईल. कर्मचाऱ्यांची सर्व्हिस बुक आता डिजिटल स्वरूपात ठेवली जाणार असल्याने कागदपत्रांची पूर्तता करणे सोपे होईल. चौकशीमुळे पेन्शन थांबणार नाही. अनेकदा एखाद्या कर्मचाऱ्यावर विभागीय चौकशी सुरू असल्यास त्याची पेन्शन थांबवली जात असे. मात्र आता या नियमात बदल करण्यात आलेला आहे. नवीन नियमानुसार चौकशी सुरू असली तरी कर्मचाऱ्याला तात्पुरती पेन्शन दिली जाईल. केवळ त्याची ग्रॅज्युएटीची रक्कम चौकशी पूर्ण होईपर्यंत रोखून धरली जाईल. 2 महिने आधी पीपीओ अनिवार्य. सीसीएस नियम 2021 अंतर्गत आता निवृत्तीपूर्वी 2 महिने आधी पीपीओ किंवा ई-पीपीओ जारी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सरकारचा उद्देश निवृत्ती प्रक्रियेत पारदर्शकता वाढवून प्रत्येक कर्मचाऱ्याला सन्मानपूर्वक आणि तणावमुक्त निवृत्तीचा अनुभव देणे हा आहे. यामुळे आता कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या अधिकारासाठी वाट पाहावी लागणार नाही. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.